शुभमन गिलची तब्येत बिघडली, कर्णधार रोहित शर्माला दुखापत, न्यूझीलंडविरुद्ध सामन्यात दोघेही बाहेर. भारतीय क्रिकेट संघाने चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीसच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे आणि आता संघ आपला पुढचा सामना दोन मार्च रोजी न्यूझीलंडविरुद्ध खेळेल. टीम इंडियाने या सामन्यासाठी तयारी सुरू केली आहे आणि बुधवारी रात्री संघाने नेटवर सराव केला, परंतु भारतीय कर्णधार रोहित शर्मा आणि उपकर्णधार शुभमन गिल सरावादरम्यान दिसले नाहीत. क्रिकबजच्या मते शुभमन गिल आजारी आहे आणि त्यामुळे तो सरावाला येऊ शकला नाही. दुबईमध्ये भारतीय संघाने I C C अकादमीमध्ये फ्लड लाईट्सखाली सुमारे तीन तास सराव केला, परंतु या काळात कर्णधार रोहित थोड्या वेळासाठी नेटवर आलेला नाही. रोहित सरावासाठी का आला नाही याबद्दल अधिकृत विधान नसले तरी रविवारी तेवीस फेब्रुवारी पाकिस्तानविरुद्धच्या भारताच्या दुसऱ्या लीग सामन्यादरम्यान झालेल्या हॅमस्ट्रिंग दुखापतीतून तो अजूनही बरा झाला नाही असं बोललं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.